नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. मान्य आहे, खूप दिवसानंतर आपली भेट होतीये, परंतु आजपासनं आपल्या चॅनलवरती डेली व्हिडिओ अपलोड होणार म्हणजे होणार. आजचा थंबनेल तुम्ही वाचला असेल, अंकगणितीय श्रेढी पार्ट सेकंड. पार्ट 1 ऑलरेडी आपण शिकलेलो आहोत. ज्यालाही पार्ट 1 येत नाही, जर तो पार्ट सेकंड बघत असेल तर पहिले पार्ट 1 बघून घ्यायचा, मग पार्ट सेकंडकडे यायचंय. पार्ट सेकंडमध्ये काय बघणार आहे आपण? पार्ट 1 मध्ये आपण काय बघितलं होतं बघा, रिवाईज करतो. पार्ट 1 मध्ये आपण बघितलं होतं एकूण पदे. एकूण पदेचं सूत्र होतं ए अधिक एन वजा 1 गुणिले डी. हा होता पार्ट 1. पार्ट सेकंड काय? पार्ट सेकंड आहे की एकूण पदांची काय बेरीज. एकूण पदांची बेरीज. सूत्र काय माहिती त्याचं? एस एन बरोबर एन छेद 2 2 ए अधिक एन वजा 1 गुणिले डी. सूत्र कळालं? मग यस म्हणजे काय? यस म्हणजे सम. ए म्हणजे काय? ए म्हणजे प्रथम पद. डी म्हणजे काय? डी म्हणजे काय? फरक. हे आपण मागच्या वेळेसच बघितलंय. मग यावेळेस कोणतं सूत्र माहिती तुम्हाला? की यावेळेस जे सूत्र आहे ना ते हे आहे एकूण पदांची बेरीज बरोबर एस एन बरोबर एन छेद 2 दुसऱ्या कंसात 2 ए अधिक एन वजा 1 गुणिले काय डी. आणि एस एन बरोबर अजून एक सूत्र काय माहिती आहे? एन छेद 2 ए अधिक एल. हे त्याचं सूत्र आहे. याला काय म्हणता येईल? याला आपण म्हणतो एल म्हणजे शेवटचे पद. एल म्हणजे काय? शेवटचे पद. आणि ए म्हणजे काय? प्रथम पद. सूत्र लक्षात आले? सूत्र समजले सगळ्यांना? काही डाऊट आहे नाही? मग या सूत्रावरच आधारित आता पुढचे प्रश्न आहेत. बरं, प्रश्न आपण दोन फॉर्मॅटमध्ये बघणार. पार्ट 1 मध्ये काय पाहणार प्रश्नाच्या? पार्ट 1 मध्ये कोणते उदाहरणं? अशाब्दिक. कोणते? अशाब्दिक. आणि पार्ट सेकंड मध्ये काय बघणार? शाब्दिक उदाहरणे. सूत्र क्लिअर आहे? पुढच्या उदाहरणात आपण सूत्र लिहिणार आहोत, पण हे जर क्लिअर असेल तर आपण पुढे जाऊया. अंकगणितीय श्रेणी काय असते, श्रेणी काय असते, श्रेणी काय असते, हे सर्वच्या सर्व आधीच्या पार्टमध्ये समजावून सांगितलेलं आहे. चला तर मग काय विषय आता की पुढचं उदाहरण काय वाचा. 7 11 15 19 ही अंकगणितीय श्रेणी आहे, तिच्या 60 पर्यंतच्या पदाची किंवा बेरीज किती? बेरीज किती? मग काय माहिती का सूत्र? एकूण पदांची बेरीज, ए म्हणजे एकूण पदांची बेरीज बरोबर SN बरोबर N छेद 2 2a अधिक n वजा 1 गुणिले D, बरोबर. मग ए म्हणजे काय बाळांनो? ए म्हणजे कोणतं पद? प्रथम पद. डी म्हणजे काय बाळांनो? डी म्हणजे सामान्य फरक, बरोबर. मग सूत्रानुसार व्हॅल्यू टाकून देऊया. चला, SN, N म्हणजे काय? 60. पहिल्या 60 पदांची बेरीज, याचा अर्थ काय इंग्रजीत S60. S60 म्हणजे sum of 60 terms, sum of 60 terms लिहा बरं. मग S60 बरोबर N छेद 2, मग एनची किंमत किती आहे? एनची किंमत आहे 60. मग इथे लिहायचं N छेद 2 म्हणजे 60 छेद 2, दुसऱ्या कंसात 2 ए, ए म्हणजे कोणतं पद? पहिलं पद. पहिलं पद किती आहे? 7. मग ए ची किंमत आहे 7, बरोबर आहे. डी म्हणजे सामान्य फरक, म्हणजे दुसऱ्या पदातनं पहिलं पद जर वजा केलं कितीने वाढते श्रेणी? 7 आणि 4 11, 11 आणि 4 15, 15 आणि 4 19, म्हणजे सामान्य फरक किती आहे? 4चा, बरोबर. मग आता काय करायचं? 2 गुणिले ए ची किंमत आहे 7 प्लस एन वजा 1, एनची किंमत आहे 60, 60 मायनस 1 गुणिले डी ची किंमत आहे 4, बरोबर. मग काय करायचं आता? 60ला 2ने भागायचं, म्हणजे S60 बरोबर 60ला 2ने भागलं 30, दुसऱ्या कंसात बे साती 14 प्लस 60तनं 1 गेले 59 गुणिले 4, बरोबर. कंचे भागू बेव, 59 आणि 4चा काय करायचा? गुणाकार करायचा. किती येणार तो बघा, इथं लिहा 30 या कंसात 14 प्लस 4 नम 36 6, डोक्यावरती 3, 4 पंच 20 आणि 3 23, 236, बरोबर. मग 236 आणि 14 झाले 250, म्हणजेच 30 गुणिले 250. जेव्हाही 0 0 येतं वा वा म्हणायचं, दोन्ही शून्य कट लावून द्यायचे इथं, 25 त्रिक 75, म्हणजे येणारं उत्तर 7500. पर्याय कितवा? दुसरा. पर्याय कितवा? दुसरा. क्लिअर आहे? काय डाऊट आहे याच्यात? नाही. चालायचं पुढं मग नक्की. चलिए नेक्स्ट. काय विषय सर पुढचा? एका अंकगणितीय श्रेणीचे पहिले पद 3 आहे. बघा, पहिले पद 3 आहे, पहिले पद बरोबर, म्हणजे ए बरोबर 3. साधारण फरक 6 आहे, साधारण फरक म्हणजे डी बरोबर 6. तर त्या श्रेणीतील पहिल्या 10 पदांची बेरीज, पहिल्या 10 पदांची बेरीज म्हणजेच S10.
बरोबर. परत एकदा सूत्र लिहू. काय येणार सूत्र? एस एन बरोबर सर एन छेद 2 2 ए अधिक एन वजा 1 गुणिले डी. बरोबर. मग एनची किंमत किती आहे बाळांनो? सर एनची किंमत आहे 10, 10 छेद 2, मग दुसऱ्या कंसात 2 गुणिले, बरोबर, एची किंमत किती आहे? एची किंमत आहे 3 अधिक एन वजा 1, एनची किंमत किती आहे? एनची किंमत आहे 10 वजा 1 गुणिले डीची किंमत, सामान्य फरक आहे 6. ओके. मग 10ला 2ने भागा बाळांनो, 10ला 2 न भागलं 5 येणार, कंसामध्ये बेत्रिक 6 प्लस 10तनं 1 गेला 9 गुणिले 6. बरोबर. मग काय येणार? 5 आणि दुसऱ्या कंसात 6 प्लस 9 सख 54. क्लिअर? मग मला सांगा 5 गुणिले 54 आणि 6 किती झाले? 60. मग 6 पंच 30, म्हणजे येणार उत्तर 300. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. पटतंय? काय सूत्र मग? एस एन बरोबर एन बाय 2 2 ए अधिक एन वजा 1 गुणिले काय? डी. क्लिअर आहे? क्लिअर आहे? चलायचं पुढं मग. चलिए नेक्स्ट. काय विषय सर पुढचा? की 4 6 8 10 40 पदापर्यंतची, म्हणजे S40 आपल्याला काढायचं. काय काढायचं? S40. मग काय करायचं? सूत्र परत लिहा. एस एन बरोबर सर एन छेद 2 2 ए अधिक एन वजा 1 गुणिले डी. मग एनची किंमत आहे सर, एनची किंमत आहे 40, त्यानंतर एची किंमत म्हणजे प्रथम पद आहे सर 4, डीची किंमत फरक 4 आणि 2 6, 6 आणि 2 8, 8 आणि 2 10, डीची किंमत आहे 2. आणि आता आपल्याला काढायचं काय? S40. मग लिहा S40 बरोबर एन बाय 2 म्हणजे 40 बाय 2 दुसऱ्या कंसात 2 गुणिले एची किंमत आहे 4 प्लस एन वजा 1 म्हणजे 40 मायनस 1 गुणिले डीची किंमत आहे 2. बरोबर. मग काय होणार सर? 40ला 2 न भागलं 20 येणार, बेचोक 8 प्लस 40मधून 1 गेला सर 39 गुणिले 2. बरोबर. मग काय होणार? मग सर 20 गुणिले 8 प्लस 39ला जर 2 न गुणलं तर येणार उत्तर 78.
करेक्ट आहे. पुढे काय करायचं मग? पुढे 78 आणि 8ची बेरीज 20 गुणिले ती येणार 86. मग 20ला 86 न गुणा, बे सख बाराशे दोन, डोक्यावर एक, बे आठी सोळा आणि एक 17, पहिला एक घर शून्य, येणार उत्तर 1720. पर्याय कितवा? पर्याय तिसरा. पर्याय तिसरा. पटतंय? डोक्यात जातंय? नक्की? काही डाऊट आहे? नाही. चलायचं पुढं मग, चलने काय आगे? चलिए नेक्स्ट. काय विषय सर पुढचा? परत तेच आहे. आता थोडासा बदल केलाय का? नाही, सरळ सरळ दिलं. पहिलं पद 4, ए बरोबर 4, साधारण फरक 8 म्हणजे डी बरोबर 8, पहिल्या 15 पदांची बेरीज म्हणजे यस 15 बरोबर काय? करेक्ट. परत सूत्र लिहा, सूत्र परत परत लिहा. एस एन बरोबर एन बाय 2 2 ए अधिक एन वजा 1 गुणिले डी, बरोबर. मग काय होणार? एन ची किंमत आहे 15, म्हणजे एस 15 बरोबर 15/2, 15/2, 2 ए म्हणजे 2 गुणिले 4 प्लस एन वजा 1, एन ची किंमत किती आहे? एन ची किंमत आहे 15, 15 मायनस 1 गुणिले डी ची किंमत आहे, फरक किती आहे? साधारण फरक, साधारण फरक आहे 8चा. क्लियर? चलिए फिर तो ये बनेगा 15/2 बेचोक 8 प्लस 15 मधून 1 गेला 14 गुणिले 8, बरोबर. मग काय होणार? हे होणार 15/2 गुणिले 8 प्लस 14 1 14, 14 2 28, 14 त्रिक 42, 14 चौक 56, 14 पंचे 70, 14 सक 84, 14 सत्ते 98, 14 आठी 112. मग हे 112 इथं लिहायचे, म्हणजे 15/2 गुणिले 112 आणि 8 120, करेक्ट. मग काय होणार सर? हे होणार 15 गुणिले 120 भागिले 2, बरोबर. मग 120ला 2ने भागा, बे एक बे, बे सख 12, बे शून्य शून्य, म्हणजेच 15 गुणिले 60, 15ने 6ला गुणा, 15 सक 90, 1 0 लावून द्या, येणार उत्तर 900. पर्याय कितवा? पर्याय पहिला, पर्याय पहिला. पटतंय? डोक्यात जातंय? नक्की क्लिअर आहे? सूत्र काय? एस एन बरोबर एन छेद 2, 2 ए प्लस एन वजा 1 गुणिले डी. क्लिअर? क्लिअर? चालायचं पुढं? चलिए नेक्स्ट. आता पुढचा टाईप काय? पुढचा टाईप सर, तर तुम्हाला मी सांगतो, जे सूत्र आपण इथं वापरलं का, आता आपण पार्ट 1 काय पाहिला? अशाब्दिक. आता काय बघणार आहे आपण? शाब्दिक उदाहरणे. कोणते उदाहरणे? शाब्दिक उदाहरणे. बघा मग शाब्दिक उदाहरणे कसे सर? तर तुम्हाला मी सांगतो, शाब्दिक उदाहरण. काय विषय वाचा आता. काय आपण आता कोणता पार्ट बघतोय? Part second. कशाचा? एकूण पदाची बेरीज, बरोबर. प्रश्न वाचा. काय प्रश्न? की गोपाळ 100 पायऱ्या चढून एका देवालयात जातो. एका देवालयात जातो म्हणजे एका मंदिरात जातो. वर जाताना त्याने प्रत्येक पायरीवर तिच्या क्रमांक एवढी फुले ठेवल्यास त्यास किती फुले सोबत न्यावी लागेल? बघा, समजा इथे एक मंदिर आहे, ओके, हा गोपाळ आहे, बरोबर. गोपाळ काय करतोय? 100 पायऱ्या चढून एका देवालयात जातो. वर जाताना त्याने प्रत्येक पायरीवर तिच्या क्रमांक एवढी फुले ठेवल्यास. मला सांगा, कोणत्याही मंदिरात तुम्ही जर गेले तर डायरेक्ट 5व्या पायरीवर उडी मारता का? नाही. ही असते पहिली पायरी, ही असते दुसरी पायरी, ही असते तिसरी पायरी, ही असते चौथी पायरी, बरोबर आहे. मग त्यांचं काय म्हणणं आहे, त्याने प्रत्येक पायरीवर तिच्या क्रमांका एवढी फुले ठेवल्यास त्यास किती फुले सोबत न्यावी लागेल? म्हणजे याचा अर्थ काय, गोपाळ 100 पायऱ्या चढून जातोय म्हणजे याचा अर्थ पहिल्या पायरीवर एक फुल, दुसऱ्या पायरीवर 2 फुल, तर काय श्रेणी तयार होणार? एक फुल, मग 2 फुल, मग 3 फुल, मग 4 फुल, मग 5 फुल, असं करत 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 100व्या पायरीवरी. म्हणजेच काय, म्हणजेच हे की 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक डॅश डॅश अधिक 100 याची काय करायची आपल्याला, याची करायची बेरीज, याची करायची बेरीज. समजतंय? मी इथं तुम्हाला सूत्र वापरण्याची गरज नाही भासवू देणार. का? कारण क्रमवार ह्या कोणत्या संख्या बघा, 1 2 3 4 वर सर्व संख्या क्रमवार नैसर्गिक संख्या आहेत. काय लिहिलं? वर सर्व संख्या क्रमवार नैसर्गिक संख्या आहेत. म्हणजेच याचा अर्थ नैसर्गिक संख्यांची बेरीजचं सूत्र काय माहिती तुम्हाला? शेवटची शेपूची भाजी भागिले 2, बरोबर. क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज तुम्हाला करायची असेल तर शेवटची गुणिले पुढची भागिले 2. मग शेवटची किती आहे बाळांनो? शेवटची संख्या आहे 100 गुणिले पुढची संख्या आहे 101 भागिले 2. 100 गुणिले 101 भागिले 2. मग 100ला आपल्याला 2ने भागायचं, बे एक बे, बे पंच 10, बे शून्य शून्य, म्हणजे 50 गुणिले 101, 50 गुणिले 101. मग काय करा, हा 0 जशाला तसा, 5 1 5, 5 0 0, 5 1 5, म्हणजे 5050 फुलं गोपाळला न्यावी लागतील. पर्याय तिसरा, पर्याय तिसरा. पटतंय? इथे सूत्र वापरण्याची गरज भासली नाही, सूत्रही वापरलं तर उत्तर तेच येणार आहे. पण सूत्र वापरण्याआधी आपल्याला काय कळालं की गोपाळ ज्या पद्धतीने चाललाय, पहिल्या पायरीवर 1 फूल, दुसऱ्या पायरीवर 2 फूल, तिसऱ्या पायरीवर 3 फूल, तर अशा प्रकारच्या उदाहरणात डायरेक्ट सूत्र वापरायचं, शेवटची गुणिले पुढची भागिले 2. शॉर्टकट काय माहिती आहे? शॉर्टकट हा आहे की हे पायऱ्या 100 आहे, 100 गुणिले 101 भागिले 2, याचंच उत्तर येतं 5050. खतम. येणार उत्तर किती? 5050. 5050. क्लिअर? काही डाऊट आहे? नाही. चालायचं पुढं मग. चलिए नेक्स्ट. काय विषय सर पुढचा? एका सभागृहात पहिल्या रांगेत 12 खुर्च्या. बघा आता श्रेणी बनवून घेऊ. श्रेणी, पहिल्या रांगेत 12 खुर्च्या कॉमा, दुसऱ्या रांगेत 17 खुर्च्या 17, तिसऱ्या रांगेत 22 खुर्च्या 22 कॉमा, याप्रमाणे सभागृहात एकूण 50 रांगा असल्यास डॅश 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 डॅश. झाली श्रेणी तयार. 12, 17, 22. मग सूत्र काय? बरं, तुम्हाला काय करायचं, एकूण 50 रांगा म्हणजे याचा अर्थ याला जर अशाब्दिक उदाहरणात रूपांतरित केलं तर तुम्हाला किंमत पाहिजे S50 बरोबर काय, S50 बरोबर काय. मग सूत्र लिहायचं SN बरोबर N/2 2A अधिक N वजा 1 गुणिले D, बरोबर. मग N ची किंमत किती आहे? N ची किंमत आहे सर 50. A ची किंमत किती आहे? प्रथम पद आहे सर 12. D ची किंमत किती आहे? जो फरक आहे बघा, जो फरक आहे 12 प्लस 5 17 प्लस 5 म्हणजे फरक कितीचा आहे? 5चा.
बरोबर. मग आता तुम्हाला काय काढायचं? तुम्हाला काढायचं S50 बरोबर काय. क्लिअर? चला मग सूत्रात टाकूया. या सूत्रात ठेवूया किमती, या सूत्रात ठेवूया N/2 म्हणजे S50 बरोबर 50/2, दुसऱ्या कंसात 2a म्हणजे 2 गुणिले प्रथम पद किती आहे 12 प्लस n minus 1 म्हणजेच 50 मायनस 1 गुणिले d किती आहे, d आहे 5. क्लिअर? चला बरं मग 50ला 2 न भागलं 25, 12 दुना 24 प्लस 50 मधून 1 गेला 49 गुणिले 5. बरोबर. चला मग सोडवा, काय होणार आहे? 25 जशाला तसं 24 प्लस 5 नम 45 5, डोक्यावरती 4, 5 चौक 20 आणि 4 24, 245. खतम खतम. म्हणजे कसं 245 आणि 24 किती येतात? 249, म्हणजे 25 गुणिले 249. 25ला 249 न गुणा काय होणार? 25 नम 225 5, डोक्यावरती 22, 25 चौक 100, 100 आणि 22 122 2, डोक्यावरती 12, 25 दोन 50, 50 आणि 12 62, म्हणजेच येणार उत्तर 6050 आणि 12. कुठंतरी गडबड होतीये. 245 आणि 24 इथं गेम झाला आपला. 245 आणि 24 किती होतात? 25 गुणिले 4 आणि 5 9, 4 आणि 2 6, 269. मग आता 25ला 269 न गुणा, आडवा गुणाकार करा, 25चा पाडा येतो 25 नम 225, 225 5, डोक्यावरती 22, 25 5 125, 25 सक 150, 150 आणि 22 होतात किती? 172 2, डोक्यावरती 17, 25 दुना 50, 50 आणि 17 झाले 67, म्हणजेच येणार उत्तर 67 25, 67 25, पर्याय पहिला, पर्याय पहिला. आता तुम्ही म्हणशाल सर शेपूची भाजी इथं का बरं नाही वापरली, तर इथं क्रमवार संख्या नैसर्गिक नाही आहेत म्हणून हे सूत्र वापरलेलं आहे. पटतंय? क्लिअर आहे? चलायचं पुढे मग नक्की. चलिए नेक्स्ट. मोहनने एका महिला बचत गटात, परत तेच, पहिल्या दिवशी 8 रुपये लिहा 8 रुपये, दुसऱ्या दिवशी 11 रुपये लिहा 11 रुपये, तिसऱ्या दिवशी 14 रुपये लिहा 14 रुपये, असे करत करत त्याने त्याची नोव्हेंबर महिन्याची एकूण बचत किती?
नोव्हेंबर महिना, बरोबर, महिन्याच्या पहिल्या दिवशी सुरुवात केली. नोव्हेंबर महिना म्हणजेच S11, बरोबर. नोव्हेंबर महिन्याची एकूण बचत किती? मोहनने एका महिला बचत गटात महिन्याच्या पहिल्या दिवशी S11 नाही, S11 नाही, नोव्हेंबर महिना, नोव्हेंबर महिना किती दिवसाचा असतो? दिवसाचा, बरोबर. म्हणजे याचा अर्थ 8 11 14 डॅश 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 30व्या पदाची बेरीज, 30व्या पदाची बेरीज. मग 30व्या पदाची बेरीज म्हणजे S30 बरोबर काय? चला बरं मग सर, ए ची किंमत 8 आहे पहिलं, त्याच्यानंतर डी ची किंमत 8 आणि 3 11, 11 आणि 3 14, डी ची किंमत 3 आहे सर, ए ची 8 आहे सर, डी ची 3 आहे, एन ची किंमत 30 आहे सर, 30 आहे, एन ची किंमत 30 आहे. चलो फिर अभी क्या फाइंड करना है? S30. मग इथं लिहायचं S30 बरोबर n by 2 2a plus n minus 1 into d. Correct आहे भाई. चलो फिर एन ची किंमत 30 छेद 2, 2 गुणिले ए ची किंमत आहे 8 प्लस एन वजा 1 30 वजा 1 गुणिले डी ची किंमत आहे 3, बरोबर. मग काय करायचं? 30ला 2 न भागलं 15, बे आठी 16 प्लस 30तून 1 गेला 29 गुणिले 3, बरोबर. काय होणार मग? 15 गुणिले 16 प्लस 3 9 27 7 डोक्यावरती 2, 3 2 6 2 8, 87. एकदम सोपं. 87 16ची बेरीज करा. चला 87 16ची बेरीज येणार 15 गुणिले 6 7 13 3, डोक्यावरती 1, 1 1 2, 2 8 10, 103. 15ला 103ने गुणायचंय. चला बरं मग काय होणार? 15 त्रिक 45 5, डोक्यावरती 4, 4 जशाला तसा 15 1 15, येणार उत्तर 1545 रुपये. म्हणजे 1545 रुपये. किधर तो भी गडबड हुआ है दया. एका महिला बचत गटात महिन्याच्या पहिल्या दिवशी 8 रुपये घेतले आपण, बरोबर आहे. दुसऱ्या दिवशी 11 घेतले, तिसऱ्या दिवशी 14, फरक 3चा आणि 30 S30, 30 छेद 2, 2 गुणिले 8 प्लस एन वजा 1, 30तून 1 गेला 29, 29 त्रिक 87, हे झालेत 16, 6 7 13 3, डोक्यावरती 1 आणि 1 2, 2 आणि 8 10, बरोबर आहे 103 आणि गुणिले 15, 15 त्रिक 45 5, डोक्यावरती 4, 4 दशाला तसा 15 1 15, 1545 रुपये येणाऱ्याचं उत्तर. त्यामुळे इथं कुठंतरी एक करेक्शन आहे, टेन्शन घेऊ नका. याला लिहायचं 1545. क्लिअर आहे? काही डाऊट आहे? कारण त्यांनी नोव्हेंबर महिन्याची बचत विचारलीत ना, म्हणून. क्लिअर? चालायचं मग पुढे नक्की. चलिए नेक्स्ट. काय विषय सर पुढचा? साहिल 200 पायऱ्या चढतो. पायऱ्याचं उदाहरण आलं रे आलं, लगेच म्हणायचं भाऊ 200 शॉर्टकट गुणिले 201 भागिले 2. 200ला 2 जर भागलं, बे एक बे बे 100, मग 100 गुणिले 201, मग 201 लिहून घ्या आणि 2 0 लावून द्या, झालं भाऊ 20,100. पर्याय कितवा? चौथा. पर्याय चौथा. पायऱ्यावाला प्रश्न आला रे आला की डायरेक्ट पुढच्या संख्येने गुणायचं आणि त्याला कितीने भागायचं? 2ने. क्लिअर? काही डाऊट नाही. चालायचं पुढे मग. चलिए नेक्स्ट. काय विषय सर पुढचा? पुढचा विषय संपला. तर बघा, अंकगणितीय श्रेणीचा पार्ट सेकंड SN बरोबर n by 2 2a plus n minus 1 into d या सूत्रावर आधारित प्रश्न, त्याच्यावर आधारित अशाब्दिक उदाहरणं, त्याच्यावर आधारित शाब्दिक उदाहरणं आज आपण संपवलेलं आहे. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये, अजून एक धमाकेदार सेशन घेऊन येणार आहे. तब तक के लिए गुड डे, बाय बाय. आणि हो, तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलचं नाव कसं, mastar mhantil tas, याला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो पण करा. खूप खूप धन्यवाद.